इकडल्यानं ऊस वाढला, पण तिथले कुणीच मदतीला आमच्या धावून आले नाहीत.
तर तुम्ही कितीच्या दरम्यान त्या कारखान्यावरती गेला होतात आणि ते नेमकं घटनाक्रम नेमकं कसा होता?
घटना बेकार झाली म्हणायचं. मी 12च्या 1, हो, 12च्या 1च्या दरम्यान गेले असेल तिथं. मग तिथं गेले, खायला नेऊन देऊन मी लावी चालू केली. मग मी लावी बोलत बोलत माझ्या मालकाचं ते असे मी कसे खायले ते असे सांगितलं. तिथं माणसं दुसरे ड्रायव्हर खायले होते. मग त्यांचं मी दाखवीत दाखवीत पुढे चलत होते. मग मी पुढे चलत चलत एकाएकी त्या ट्रॅक्टरनं धडक देणं आणि पलटीनं बक्कून वाजले की मी मागं फिरून बघितलं तर तसं झालेलं होतं.
बाकी तिथल्या कारखान्याच्या माध्यमातून इथपर्यंत किंवा दवाखान्यामध्ये इतर जे त्याच्यामध्ये अपघातामध्ये जखमी झालेले काही तुमचे नातेवाईक होते, त्यांना कारखान्याने